पलूसची नगरपरिषद विकास कामांच्या जोरावर अद्ययावत करण्यासाठी भाजपला एक हाती सत्ता द्या, सौ सोन नलवडे. विरोधकांनी पलूसचा विकास न करता फक्त स्वतःचा विकास करून पलूस शहराची वाट लावली असून आता या सत्ताधारी विरोधकांना घरी बसवण्यासाठी पलूसची नगरपरिषद विकास कामांच्या जोरावर अद्ययावत बनवण्यासाठी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व सर्जेराव अण्णा नलवडे यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी भक्कम पाठिंबा द्या, असे आवाहन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सोनाली सागर नलवडे यांनी केले. पलूसमधील प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन मतदारांना आपली भूमिका पटवून देत भाजपच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा देऊन काम करण्याची संधी द्या, असे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी प्रभागामधील उमेदवार, कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक प्रभागामध्ये पलूस शहरामध्ये आम्हाला मोठा वाढता पाठिंबा मिळत असल्याचे यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सोनाली नलवडे यांनी सांगितले. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.